तो नोकरदार असतो, तो व्यावसायिक असतो, तो शेतमजूर असतो, हमाल असतो, फाउंड्रीमन असतो, रिक्षावाला असतो, ब्रदर असतो, डॉक्टर, इंजिनियर, वकील असतो, नेता असतो, आमदार, खासदार असतो. पण या सर्व भूमिका पार पाडताना तो पितृत्वाची जबाबदारी मात्र शेवटच्या श्वासापर्यंत पार पाडतो, कारण तो बाप असतो. आपल्या कुटुंबाच्या, मुलाबाळांच्या संगोपनासाठी आणि रक्षणासाठी मातीत पाय घट्ट रोवून तो प्रत्येक संकटाला अंगावर घेतो. कणखर शरीराच्या आत अत्यंत हळवं मन घेऊन तो झीज झीज झिजतो. तो बाप असतो. अशा कुटुंब प्रमुख बापाच्या कधीही न फिटू शकणाऱ्या उपकारांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे फादर्स डे, अर्थात जागतिक पितृदिवस. आज पितृदिनानिमित्त बापाचं महत्त्व विशद करणारं बी न्यूजचं विशेष वृत्त.
जन्मल्यापासून आईच्या कुशीत विसावलेल्या बाळाला लाड पुरवणारी, खाऊ घालणारी आईच जवळची वाटते. त्यामुळे वडिलांपेक्षा मुलं आईजवळच जास्त रमतात. तर बाबांचा धाक लहानपणी सगळ्याच मुलांमध्ये असतो. आई प्रेम माया करते आणि वडील शिक्षा करतात अशी शिकवण लहानपणापासूनच मुलांवर बिंबवली जाते. त्यामुळं बापाबद्दल तुलनेनं जवळीक किंवा माया कमीच असते. बाप म्हणजे कठोर व्यक्तिमत्व. बापाला दयामाया नसते. तो रागावतो, कुटुंबातले सदस्य चुकल्यानंतर त्यांच्यावर ओरडतो, प्रसंगी शिक्षा करतो अशीच प्रतिमा बहुतांश कुटुंबांमध्ये वडिलांची असते. मात्र या कठोर वृत्तीमागे दडलेलं हळवं मायाळू मन समजून घेण्याचा प्रयत्न बऱ्याचदा होत नाही. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी दिवसभर काबाड कष्ट करतो तो बाप. प्रसंगी स्वतःचा जीव धोक्यात घालून कुटुंबाला सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्न करतो तो असतो बाप. अंगावरचे कपडे घाण होतील किंवा शरीराला त्रास होईल याची फिकीर न करता उन्हातान्हात पावसामध्ये कुटुंबासाठी राबराब राबतो तो बाप. संकटात असलेल्या मुलांसाठी धावून जातो तो बाप. मुलांना दुखलं खुपलं तर रात्र रात्रभर दवाखान्याच्या पोर्चमध्ये किंवा मुलांच्या बेडजवळ जागतो तो असतो बाप. मुलांची शैक्षणिक फी भरण्यासाठी 17 घरचे उंबरठे झिजवतो तो बाप. कुटुंबावर आलेलं संकट स्वतःच्या अंगावर झेलतो तो बाप. मुलीच्या किंवा मुलाच्या उज्ज्वल भवितव्याची स्वप्न बघत देवाजवळ त्यांच्या यशासाठी सतत प्रार्थना करतो तो असतो बाप. आपल्या मुलाला किंवा मुलीला विविध प्रकारची कौशल्य शिकवतो तो बाप. आपल्यापेक्षा आपल्या मुलांनी करिअरमध्ये अधिक यशस्वी व्हावं, मोठा मानसन्मान मिळवावा, कर्तृत्व गाजवावं अशी मनापासून इच्छा बाळगतो तो बाप. जे आपल्याला मिळालं नाही ते सारं काही आपल्या मुलांना मिळावं यासाठी रात्रंदिवस धडपडतो तो बाप.
मुलांच्या भवितव्याची काळजी करत अनेक प्रकारची नियोजनं डोक्यात घेऊन फिरत असतो तो बाप. मुलं चुकीच्या मार्गाला लागू नयेत म्हणून सतत काळजी करतो. वेळप्रसंगी मुलांवर ओरडतो, पण आतून धास्तावलेला असतो तो बाप. डोळ्यात तेल घालून मुलीला मोठं केल्यानंतर लग्न करून सासरी पाठवताना सर्वांची नजर चुकून एकांतात ढसाढसा रडतो तो बाप. मुलीच्या आठवणीनं ज्याचं काळीज तिळतिळी तुटत असतं तो बाप. मात्र अनेक वर्षांपासून आईच्या तुलनेत वडिलांचं कष्ट, त्यांचा त्याग, त्यांनी कुटुंबासाठी दिलेलं बलिदान बऱ्याचदा उपेक्षित आणि दुर्लक्षित राहतं. मुलं मोठी झाल्यानंतर बाबा तुम्हाला काय कळतं किंवा काय केलं तुम्ही आमच्यासाठी अशी वाक्य बापाला सुनावतात. तेव्हा हेच फळ काय मम तपाला अशी भावना पित्याच्या मनात दाटून येते. त्यामुळं जन्मदात्याचा सन्मान करणं, त्यांच्याप्रती नेहमी आदराची आणि कृतज्ञतेची भावना बाळगणं, ज्यांनी आपल्याला जग दाखवलं त्यांना शेवटच्या श्वासापर्यंत जपणं ही प्रत्येक मुलाची जबाबदारी आहे. आणि प्रत्येकानं ही जबाबदारी मनापासून पार पाडली तर वृद्धाश्रमांची संख्या निश्चितच कमी होईल आणि कोणत्याही बापाच्या चेहऱ्यावर वेदनेचे भाव आणि डोळ्यात अश्रू येणार नाहीत एवढं नक्की. बी न्यूजसाठी वृत्तसंकलन विभागासह ताज मुलाणी.